नांदेड जिल्ह्यातील गोदमगाव येथे उभारण्यात आलेला विश्वरत्न भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचा लोकार्पण सोहळा रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सरसेनानी माननीय आनंदराज आंबेडकर यांच्या प्रमुख उपस्थितीत भर पावसात विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण करण्यात आले.
या देशाची डोकेदुखी नष्ट झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आज इथे असणारे दोन्ही खासदार आहेत, त्यांच्या वतीनं मी या देशाच्या सरकारला सांगू इच्छितो की हे जे सिंदूर, ऑपरेशन सिंदूर चालू झालेलं आहे, अत्यंत योग्य संधी आहे. मागच्या वेळेस आपल्याकडून चूक झाली आणि ती संधी आपण घालवली आणि त्यामुळं ते काश्मीर तसंच राहिलं. तर यावेळेस अत्यंत सुंदर संधी आहे, तिचा उपयोग करून काश्मीर, पाक ऑक्युपाईड काश्मीर आपल्यामध्ये घेतलं आणि पाकिस्तानची शकलं झाली तर जो दहशतवाद पोचला जातो पाकिस्तानमध्ये तो कायमचा समाप्त होईल. आणि आपल्या मिलिटरीने जे काय एक 3 दिवसामध्ये त्यांना घुटण्यावर आणलं, माझ्यामध्ये अजून 5-7 दिवस युद्ध झालं असतं तर या पाकिस्तानचा नक्षा बदलला असता, ही परिस्थिती आहे. त्यामुळं अशा पद्धतीच्या प्रत्येक माणसाच्या मनामध्ये ती भावना आहे, ती मी आज बोलून दाखवतो. तुम्ही मंडळी सुद्धा त्या देशाच्या सर्वोच्च असणाऱ्या पार्लमेंटमध्ये ही भावना, लोकांची भावना मांडावी असं मी आपल्याला इथे सांगू इच्छितो. अर्थात अनेक विषयावरती बोलण्यासारखं आहे, फक्त जाताना एकच सांगतो की आज या देशामध्ये हिंदू राष्ट्राची कल्पना प्रचंड जोरामध्ये आणि जोमामध्ये केली जाते. बाबासाहेब आंबेडकर कुठच्याही धर्माविरुद्ध नव्हते, किंवा बाबासाहेबांनी ज्या धर्मामध्ये जन्माला आले त्या धर्माच्या जाती व्यवस्थेमुळे बाबासाहेबांना प्रचंड मोठ्या संख्येने जातीचे चटके सोसले, अन्याय झाला, अपमान झाला. अरे संविधान लिखणाऱ्या माणसाला या देशाच्या लोकसभेवर जाता आलं नाही का? तर तो एका अस्पृश्य जातीमध्ये जन्माला आला. खरं म्हणजे खेदाने म्हटलं, ज्या अमेरिकेचं संविधान लिहिलं त्या अमेरिकेच्या संविधानकर्त्याला तिथे कायमचं सिनेटचं मेंबर करण्यात आलं. पण दुर्दैवानं बाबासाहेबांना त्या देशामधल्या जाती व्यवस्थेने तिथे लोकसभेमध्ये जाऊ दिलं नाही. खरी परिस्थिती आहे. तेव्हा या देशामध्ये आज जे हिंदू राष्ट्राचं एक मोठी चर्चा चालू झालेली आहे, मला त्याबद्दल आपल्याला सांगावं असं वाटतं की आपण पाहता की आपल्याबरोबर एक देश एक दिवस आधी स्वतंत्र झाला, ज्याचं नाव पाकिस्तान होतं, ज्याचा धर्म एक होता, तो धर्माधिष्ठित राष्ट्र होतं, ज्याची संस्कृती एक होती, ज्याची भाषा एक होती.
एवढं सर्व असताना सुद्धा त्या पाकिस्तानची दोन शकलं झाली, एक बांगलादेश आणि पाकिस्तान. आणि अजून जर काही दिवसांनी जर इंडियन मिलिटरीने ऑपरेशन केलं तर मला आश्चर्य वाटणार नाही की त्याची 4-5 शकलं झाल्याशिवाय राहणार नाहीत. ही परिस्थिती आहे.
मी गोदमगावच्या जनतेचं आणि गोदमगावच्या परिसरातल्या जनतेचं फार मनापासून अभिनंदन व्यक्त करेल की या गावामध्ये बिरसा मुंडा, छत्रपती शिवाजी महाराज आणि बोधिसत्व महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं अनावरण आज आमचे खासदार माननीय रवींद्रजी चव्हाण, आमचे या ठिकाणी सरसेनानी आमचे आनंदराजजी आंबेडकर, त्यानंतर सुरेशदादा गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली व माझ्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम होत आहे. मला गावकऱ्यांचा फार अभिमान आहे की सगळे गावकरी मिळून आज या ठिकाणी महामानवाचा पुतळा त्यांनी आज अनावरण सरसेनानी आनंदराजजी आंबेडकर यांच्या हस्ते झालेला आहे. खरं तर एक चांगला सोहळा आमच्या या भागामध्ये आज आम्हाला नेत्रदीपक असा सोहळा बघायला मिळाला. या भागातल्या सर्व जाती धर्मातील सर्व लोकांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो.
गोदमगाव येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णकृती पुतळाचा अनावरण होत आहे. आजच्या या अनावरण प्रसंगी या कार्यक्रमाचे अध्यक्ष सुरेशदादा गायकवाड, माननीय आनंदराजजी आंबेडकर साहेब, राज्यसभेचे खासदार माननीय अजितजी गोपछडे साहेब, माजी जिल्हा परिषदचे शिक्षण सभापती संजयदादा बेळगे, माजी जिल्हा परिषद सदस्य लक्ष्मणजी ठक्करवाड आदी मंडळी उपस्थित होते. खरं तर गोदमगाववासियांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण सर्व गावांनी, सर्व गावातल्या सर्व जाती धर्मांनी मिळून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा आज गोदमगाव नगरीमध्ये मोठ्या दिमाखानं या अनावरण करत आहेत. खरं तर जेवढं इथल्या लोकांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. मी सर्व जनतेस आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या अनावरण प्रसंगी सर्व जनतेस शुभेच्छा देतो. आणि आता डॉक्टर साहेबांनी म्हणल्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यासाठी संविधान या ठिकाणी भारताला दिलेलं आहे, त्या संविधानाचं खरे मूल्य जपण्याचं काम आज सर्व गोदमगाववासी करत आहेत.